श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात radio Manbhavan ninety point eight F M. आज यंग अचिव्हर्स या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत आहेत ईश्वर मांडोळे. ईश्वर, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण आहात रेडिओ मनभावनच्या स्टुडिओमध्ये. खरं म्हणजे विद्यार्थी दशेपासून आपण आपल्यातलं नेतृत्व गुण सगळ्यांसमोर यावं यासाठी प्रयत्न करत असतो आणि आपण ज्या पद्धतीनं कमी कालावधीमध्ये शिक्षण घेत असताना आपल्यातलं नेतृत्व गुण अधिक प्रखर प्रखरतेने सगळ्यांसमोर यावं यासाठी प्रयत्न करत असतात. हे नेमकं तुम्ही कसं गवसलं तुम्हाला हे?
सर्वप्रथम नमस्कार सर.
नमस्कार.
रेडिओ मनभावन येथेच मी पहिल्यांदा आपल्याला भेट देतो आहे.
हं.
आम्हाला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद.
अ, सर, मी एक सामाजिक म्हणून म्हणजे एक मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करतो.
अच्छा. हां, हां. मग आता तुमच्या घरी कोण-कोण असतं ते सांगा मला आधी मग.
मी पाचोरा शहरातला प्रॉपर मूळ गाव माझं पाचोरा शहर आहे.
अच्छा.
येथे माझे वडील फार्मर शेती करतात.
बरं. हां.
आई घरकाम करते.
हं.
एक मोठे भाऊ आहेत माझे, ते जळगावमध्ये असतात.
अच्छा. ते काय करतात आणि?
त्यांच्या ते फार्मिस्ट आहेत, मॅनेजर आहेत डिस्ट्रिक्टचे.
ओके. हां.
त्यांच्या थ्रू मी ते शिक्षणाला त्यांना म्हणजे वडिलांच्या जागेवर तेच आजच तेच आहेत.
अच्छा. वडील बंधूच आहेत तुमचे.
वडील बंधूच झाले माझे.
हं.
आणि मी S S S S Manyar विधी महाविद्यालय जळगाव येथे एल एल बीला आहे आता.
हो, तुम्ही हं, हं.
तर तिथे काही दिवसापूर्वी म्हणजे सात आठ आठ महिन्याआधी यंग म्हणून असं एक आलं होतं, मला कल्पना नाही त्या गोष्टीची.
हं, हं. अच्छा. हां.
आमचे प्रोफेसर जी व्ही धुमाडे सरांनी मला थोडंसं त्यातली इन्फॉर्मेशन दिली की यंग काय असतं, कशा पद्धतीने केलं जातं.
हं, हं. अच्छा. हां.
थोडंसं मी इंटरेस्ट घेऊन त्यात सहभाग झालो.
हं, हं.
बस मग त्याच्यानंतर थोडं बेट टू बेट इन्फॉर्मेशन घेत गेलो.
हं, हं.
आणि कालांतराने ती माहिती मला इंटरेस्ट वाटायला लागली.
हं, हं.
मी सहभाग झालो.
हं.
त्याच्यातनं इतकं काही मला माहिती नाही की पुढे इतके ॲक्टिव्हिटीज असतात की कशा असतात.
अच्छा. हां. खरं म्हणजे सकाळची ही इन ही जी एक वेगळी व्याख्यात्मक अ, स्पर्धाच समजूया आपण ती, ज्यामध्ये तुम्हाला विविध टप्प्यांमध्ये तुमच्यातले नेतृत्व गुण अधिक प्रखरतेने लोकांसमोर यावेत यासाठी ते प्रयत्न करत असतात.
हो.
मग या माध्यमातून आता सध्या तुमच्याकडे जे पद आहे त्याबद्दल सांगा.
सर्वात आधी सर मी जळगाव जिल्ह्याचा कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली होती.
बरं. हां. तो प्रवास. हां.
हां, सर्वात आधी तो प्रवास सांगतो.
हं.
कॉलेजपासून तर आतापर्यंत कसा प्रवास झाला माझा तोच थोडक्यात सांगतो.
ओके. हां.
कॉलेजमध्ये अध्यक्षपदासाठी निवड झाली होती आधी.
बरं. हं.
तिथे वोटिंग झाली, इलेक्शन, प्रत्येक विद्यार्थ्याने वोटिंग केलं.
हं. अच्छा.
तिथे मी वन साईड निवडून आलो.
अरे वाह! म्हणजे अशा प्रकारे म्हणजे दबदबा आधीपासूनच तुमचा त्याच्यात होता.
हो. आधीपासून म्हणजे माझं बोलण्याची पद्धत, माझी वागणुकीची पद्धत ते अदर विद्यार्थ्यांना ते लाभलं म्हणजे हां, त्यांना आवडलं म्हणून वन साईड मी निवडून आलो.
अच्छा. हां. हां. ॲप्रिसिएशन करतात तुमचं. हां. हं.
तिथे उमेदवार तीन ते चार उमेदवार होते माझ्या सब्जेक्टला.
अच्छा.
तिथे वन साईड निवडून आल्यामुळे मग मी अध्यक्ष झालो कॉलेजचा.
हं, हं.
कॉलेजचा अध्यक्ष झाल्यानंतर मी अ, जिल्हा स्तरावर पोहोचण्यासाठी अदर कॉलेजचे जे जळगाव जिल्ह्यामध्ये कॉलेज आहेत, माझ्यासारखे अध्यक्ष तिथे आलेत इंटरव्ह्यूसाठी.
हं, हं. अच्छा, बरोबर. हां, हां.
तिथे आम्हाला इंटरव्ह्यू घेण्यात आला. इंटरव्ह्यू झाला, लेखी स्वरूपात बरेचसे म्हणजे इंटरव्ह्यू तीन टाईम इंटरव्ह्यू झाला.
हं, हं.
तिथे अदर कॉलेजच्या अध्यक्षांमध्ये बसून सनी कॉम्पिटिशन खूप टफ फाईट झाली.
बरं, हां.
म्हणजे मला तर वाटतच नव्हतं की माझं होईल असं सक्सेस.
अच्छा, त्या ठिकाणी मग कुठले-कुठले प्रकार असतात? डिबेट वगैरे पण असतं त्यामध्ये की?
डिबेट टाईपच.
अच्छा, डिबेट टाइप.
डिबेट टाईप पण झालं.
हां. हं, हं.
बोलण्याची संधी म्हणजे बोलण्याची ट्युनिंग कशी आहे, समोरच्या व्यक्तीची कशी आहे, त्यांनी खूप बारकाईने परखलं आम्हाला.
हं. अच्छा.
अ, तिथे ॲडव्होकेट सर होते देशमुख म्हणून आणि गणेश अ, जाणूरकर सर आहेत.
हं.
ते इनचे विभागीय अधिकारी आहेत.
ओके.
त्यांच्याकडे मुंबई, नाशिक, मा जळगाव, धुळे, नंदुरबार हे सर्व त्यांच्याकडे विभाग येतात.
हं. अच्छा, त्याच्यात. हं.
मग तिथे इंटरव्ह्यू झाले आमचे. इंटरव्ह्यू झाल्यानंतर तिथे टॉपला पाच जण निवड झाली.
बरं. हं.
तिथे तीस ते चाळीस विद्यार्थी होते माझ्यासारखे.
हं, हं.
त्यांच्यापैकी पाच टॉपला निवड झाले. पाच टॉपमध्ये मी आलो.
अरे हां.
पाच टॉपमध्ये झाल्यानंतर अ, अजून दोन टाईम त्यांनी अशी मुलाखत घेतली, बोलण्याची संधी दिली.
हं, हं.
त्याच्यात आम्हाला तीन जण निवडले. तिथे वोटिंग झाली. जे सदस्यगण अध्यक्ष आलेले होते त्यांच्यामध्ये वोटिंग झाली की अध्यक्ष म्हणून हे, कार्याध्यक्ष म्हणून इतके तीन वॅकन्सी आपल्याकडे आहेत, तर आपण कोणाकोणाला इच्छुक असेल की ते इंटरव्ह्यू दिला पाहिजे, की त्यांनी पुढे जाऊन अधिवेशनात बसलं पाहिजे.
हं, हं. हं, हं. ओके. हां.
तर मग वोटिंग झाली तिथे. तिथे आम्हाला दोन जणांना निवडण्यात आले. एक म्हणजे माझेच मित्र जिल्हाध्यक्ष म्हणून आता जे जस्ट आहेत ते पी ओ नाटाचे आणि मी कार्याध्यक्ष म्हणून, जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून माझी निवड झाली.
हं. हं. हं, हं.
तिथे वोटिंग झाली. जे लोकशाहीच्या प्रमाणे चालते ना, त्या पद्धतीने वोटिंग झाली.
अच्छा. अच्छा. हं.
तर मग जबाबदाऱ्या वाटण्यात आल्या. तिथे जल्लोष झाला खूप मोठा.
ओके. हां, हां.
खूप चांगल्या पद्धतीने जल्लोष झाला. गुलाल वगैरे टाकला, ढोल ताशे वगैरे लावले. खूप चांगले मोठे, जसं की खरोखरच आपण हो, त्या पद्धतीने झाली.
हां, हां. खरोखरची निवडणूक जशी पद्धतीने होते त्या पद्धतीने तो सगळा. हं.
असं वाटत होतं की खरोखरच मी कोणत्यातरी मोठ्या पदावर आहे.
<chuckles> अच्छा.
मी एकदमच म्हणजे अ, जे अ, अदर जे राजकारणी जे असतात ना, ते फील करतात ना, तशा त्या पद्धतीने फील करायला लागलो.
हं. तो म्हणजे तुम्ही फील केला. क्या बात है!
हो, एकदम जबरदस्त फील झालो होतो.
हं.
त्याच्यानंतर अ, आमची निवड झाली. ते जिल्हाध्यक्ष झाले, मी कार्य जिल्हा कार्याध्यक्ष झालो.
हं. हं.
जळगाव जिल्ह्यात आम्ही दोन जण निवडून आलो आणि आता आमची निवड मुंबईला झाली.
बरं, हां.
मुंबईला अधिवेशनात झाली.
अच्छा, मुंबईला स्पेशल अधिवेशन भरवलं जातं आणि त्या बरं, हं.
हो, अधिवेशन भरलं, हिवाळी अधिवेशन असतं ते. तिथे यशवंतराव चव्हाण यांचं सेंटर आहे.
हं.
तिथे आमचं इन मिनिस्ट्री म्हणून एक अ, चालू झालं.
हं, हं.
मिनिस्ट्री टाईप पुरं मंत्रालय, विधानसभा कशी असते, विधान परिषद, विधानसभा, त्या पद्धतीने एकजूट एकदम अ, सावली धरून चला.
एक मंत्रालय, मिनी मंत्रालयासारखं. हं. म्हणजे त्या ठिकाणी ओके. हां.
शॅडो म्हणतात. आम्ही इन शॅडो म्हणूनच म्हण- ओळखले जाते.
शॅडोज. हं, हं.
एक सावलीच म्हणा. त्या पद्धतीने तिथे एकदम पद्धतशीर मिनिस्ट्री वाईज एकदम अध्यक्षपदाची खुर्ची वरती असते, खाली अ, सचिव असतात, त्याच्या खाली मंत्र, विरुद्ध नेते, पक्षनेते, दोघं ऑब्जेक्ट साईडला, म्हणजे जेवणा साईडला पक्षनेता आणि डाव्या साईडला विरुद्ध नेता, असे दोघांची तिथे न- बैठक झाली होती.
हं. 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 अच्छा. हं. हं, हं. बैठक व्यवस्था. अच्छा.
मग पहिल्या दिवशी आम्ही मुंबईला तिथे पोहोचल्यानंतर आम्हाला सविस्तर मस्त पद्धतशीर आम्हाला नाश्ता वगैरे जे पद्धत जेवणाची असते एकदम पद्धतशीर झाली.
हं.
तिथे आमची लेखी चर्चा झाली, तिची जशी इथे झाली होती जळगावमध्ये त्याच्यावरून काही पट टफ फाईट आमची तिथे झालेली होती.
हां. अच्छा.
तिथे गेल्यानंतर कळालं की महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून दोन दोन उमेदवार तिथे आलेले आहेत. म्हणजे छत्तीस जिल्ह्यातून असे बहात्तर विद्यार्थी ते माझ्यासारखे आलेले होते, ते बी जिल्हाध्यक्ष आणि कार्याध्यक्ष.
अरे हां. बहात्तर लोक. हं. अच्छा.
असे बहात्तर लोकांचं तिथे लेखी स्वरूपात झालं. त्यांची बोलण्याची भाषा, परिभाषा ओळखण्यात आली.
हं.
त्याच्यानंतर त्यांचा इंटरव्ह्यू झाला.
हं, हं.
अशा पद्धतीने प्रत्येकाच्या पात्रतेनुसार त्याला ते पद दिले गेलं.
हं. अच्छा.
पदची लिस्ट आम्हाला संध्याकाळी कळाली. आम्ही हॉटेलवर आम्हाला नेण्यात आलं. फाईव्ह स्टार हॉटेल दिली, मस्त खाण्यापिण्याचं जेवण एकदम पद्धतशीर होतं, एकदम काहीच टेन्शन नाही.
हं. अच्छा. हं, हं. हं. हां.
जसं की आम्ही खरंच एक आमदार झालेलो आहे.
ओके.
आमदारांना ती जी फॅसिलिटी मिळते ना, ती सर्व आम्हाला तिथे मिळत गेली.
फॅसिलिटीज ज्या असतात. अच्छा. हां. बरं. हं.
आणि असं वाटत होतं की ते गुवाहाटी गुवाहाटीला गेलो होतो ना सर, ते हॅक केलं होतं हॉटेलमध्ये, कसं हॅक करतात तसं थोडं फील झालं होतं की लिस्ट लागायच्या आधी, मंत्रिपद वाटण्याच्या आधी जो उमेदवार असायचा तो प्रत्येकी रूममध्ये जाऊन सनी सांगायचा की माझ्याकडे लक्ष द्या.
<laughs> हो, येस. अच्छा. हं. अच्छा.
असं म्हणजे पुरं जे आमदार म्हणतात ना, माझ्याकडे इतके आमदार असले की मी पक्ष फोडू शकतो, उमेदवार म्हणून मुख्य मुख्यमंत्री बनवू शकतो, उपमुख्यमंत्री बनवू शकतो, असं पुरं आम्हाला तिथे फील झालं.
<chuckles> पक्ष फोडू शकतोय किंवा मी अ, स्वतः हां. हं. हं.
आणि रात्रीच्या दोन वाजेपर्यंत सर तिथे अदर्स जिल्ह्याचे मुलं आम्हाला जे कधी ओळखत नाहीत ते आमच्या जवळ आले, आम्हाला भाऊ वगैरे असं काही गोष्टी म्हणजे एकदम जवळ आपुलकी निर्माण केली.
हं. चर्चा करून त्यांनी त्यांच्यात किती गुण आहेत हे तुम्हाला समजावून सांग सांगितल्याचा प्रयत्न केला.
हो, त्यांनी खूप साऱ्या म्हणजे ॲक्टिव्हिटीज दाखवल्या की आपण हे करू शकतो, ते करू शकतो.
अच्छा. हं.
आणि इन म्हटलं की आम्हाला एवढं कल्पनाच नाही सर की इनमध्ये इतक्या गोष्टी होऊ शकतात,
हं. ही अशी कुठल्यातरी वेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटी आहे हे तुम्हाला माहीतच नव्हतं.
हे माहीतच नव्हते की असं बी पुढे फ्युचरमध्ये होईल आमच्यासोबत.
हं. हं. येस.
ते फील जागृत झालं एकदम, म्हणजे वाटायला लागलं आम्ही स्वतःला फील करून घेतलं सर की हो आम्ही आमदार आहोत.
हां. अच्छा. मग आता तुझ्याकडे सध्या पद कुठलं दिलं मग त्यांनी?
मी जिल्हा पालकमंत्री पद आहे माझ्याकडे.
अच्छा.
हां, त्याच्यासाठी आपल्या विधानसभामध्ये तर खूप चालतात त्या गोष्टी, आणि ते मला मिळालं ते मी खूप म्हणजे एकदम मोठ्या मनाने सांगू शकतो की सर जिल्हा पालकमंत्री मी आज आहे.
हां. अ, अच्छा. मग तुझ्याकडे कामाचं स्वरूप काय असतं?
कामाचा स्वरूप सर आता बघा, आमचं इनचे सहा तत्व आहेत, त्या तत्वाला धरूनच आम्ही कामं करतोय.
हं. बरं. हं.
तत्वे म्हणजे विद्यार्थ्यांची डेव्हलपमेंट्स, योगा, उद्योजकता, असे सहा तत्वांना आम्ही धरून सनी त्याच्यावर प्रश्न मांडले तिथे अधिवेशनामध्ये.
हं, हं. अच्छा. हं.
त्याच्यावरून आम्हाला उत्तरं मिळाले की कामं कसे करायचे व कशाला धरून कामं करायचे, विद्यार्थ्यांचा विषय काय असतो, विद्यार्थ्यांसोबत आता ज्या यंग म्हणजे मी विद्यार्थीच आहे ना सर, तर मी विद्यार्थ्यांसाठीच विचार मांडेल की विद्यार्थ्यांपुढे फ्युचरमध्ये काय झालं पाहिजे, अ, बेरोजगारीचा विषय, विद्यार्थ्यांचा विषय, अ, शिक्षणाचा विषय, शिक्षणामध्ये काय डेव्हलप पाहिजे, विद्यार्थ्याला काय गरजेचं आहे आता.
हं, हं. बरोबर. हं. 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 करेक्ट. हं, हं. हं.
पिढी युवा पिढी म्हणजे सर अपडेट होत जाते.
करेक्ट.
तर त्यानुसार प्रत्येकाला त्या गोष्टी अपडेट झाल्या पाहिजेत. तसं म्हणून अ, आमच्या काही बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तिथे नोंदल्या गेल्यात.
हं.
आमचा ठराव तिथे मांडला गेला.
बरं. हं.
आम्ही ठराव माध्यमातून आम्ही प्रस्ताव देखील सांगितला, की विद्यार्थ्यांना काय गोष्टी घडल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत.
हं, हं. मग तू जेव्हा ह्या मिनी मंत्रालयात गेलास, या शॅडो मंत्रालयात गेलास, मग त्या ठिकाणी तुझी काही मोठ्या लोकांसोबतही भेटी झाल्या असतील.
हो. हो ना, झाली.
हां, हं.
पुरे आमचे आमचे चार दिवस अधिवेशन चालले सर.
हं.
त्या अधिवेशनामध्ये बरेचसे नेते, दिग्गज नेते, बिझनेसमॅन, अभिनेते, अ, अ, मराठी चित्रपटातले नेते असे.
हं. अच्छा. मग आता मला त्यांची नावं पण ऐकायची आहेत, की आपले श्रोते देखील आतुर झाले असतील, की असे कोण-कोण मंत्री किंवा नेते तुला त्या ठिकाणी भेटले?
पहिल्याच दिवशी सर मी दिग्गज नेते म्हटलं की सर अ, विधानसभेचे अध्यक्ष राहुल डॉक्टर राहुल अ, डॉक्टर राहुल नार्वेकर सर आले होते.
हं. अच्छा.
त्यांनी त्यांच्या शब्दावरून आम्हाला आमची शपथ घेतली गेली.
बरं. हां, अच्छा. ज्यां जी जशा प्रकारची शपथ घेतली होती.
सर्वात आधी मंत्रिपद स्वीकारण्याच्या आधी आम्हाला शपथ देण्यात गेली.
हं, हं. बरं.
जी अ, जी रिअलमध्ये जी विधानसभा, विधान परिषद जी रिअल शपथ होते, त्या पद्धतीने आम्हाला शपथ तिथे घेतण्यात गेली अ, देण्यात आली.
हं. अच्छा. हं.
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं सर, की नेता कुठला का असेना, महाराष्ट्राचा विकास आधी घेतला पाहिजे.
बरं. हं.
तुम्ही कसेही नेता बना, अडचण नाही.
महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, पण तो शाश्वत स्वरूपात झाला पाहिजे, अशा प्रकारचं त्यांनी तुम्हाला अनुमोदन केलं असेल.
हां, झाला पाहिजे. अशा पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन दिले.
मला म्हणजे तुला सांगायला हरकत नाही आहे. असा एक म्हणजे आता मी एक अ, पुस्तक वाचत होतो. त्या पुस्तकात मला एक संदर्भ सापडला.
हं.
की तू चित्रपट पाहत असशील, हॉलिवूडचे मूव्हीज बघत असशील, तर त्यात एक जेम्स बॉन्डची एक मूव्ही आहे.
हां.
त्याच्यामध्ये त्याच्यावर विषबाधा होते.
हं.
आणि तो त्याच्या बाथरूममध्ये जातो. बाथरूमच्या बेसिनमधनं तो पाणी घेतो आणि ते पाणी पितो.
हं.
अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात किंवा देशात दिसत नाही. म्हणजे आपल्याकडे अगदी पाणी विकलं जातं.
हो.
मग हा शाश्वत विकास आहे का? ज्या ठिकाणी आपल्याकडे अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा असताना पाणी ही रोजच्या जीवनात लागणारी जो महत्त्वाचा घटक आहे, तो देखील आपल्याकडे शुद्ध स्वरूपात आपण म्हणू शकत नाही, की मला हे पाणी आपण पिऊ शकतोय. आपण हॉटेलात गेल्यानंतर आधी म्हणतो, की मिनरल वॉटरची तुमच्याकडे बॉटल आहे का? किंवा तो ऑफरच तशी करतो तुम्हाला. तर तू आता ज्या भूमिकेत आहेस, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद तुझ्याकडे आहे, तू इन स्वरूपात ते काम करतोयस, तर तू असे मुद्दे घेऊन तिथे मांडणार आहेस का मुद्दे?
हं. सर आता बघा पाण्याची थिंकिंग जर विचार केला ना सर, तर विचारधारा आता पाणी एक क्लिअर चांगलं पाणी म्हणजे सर्वांना मिळतं.
नाही, नाही. पाणी मिळतात बद्दल नाही. तू घरातनं बाहेर पडल्यानंतर म्हणजे मला असं आठवतंय, की म्हणजे ही मुलाखत आपली आहेच. पण मला असं आठवतंय, की आमच्या बालपणी आम्ही जेव्हा घरातनं बाहेर पडायचो, तो आम्ही कुठेही पाणी प्यायचो.
हो.
त्यावेळेस आमच्या मनात कुठलाच किंतु परंतु नसायचा.
बरोबर.
पण आताच्या पिढीमध्ये म्हणजे माझी लहान मुलं असतील किंवा तुझ्या पिढीमध्ये असं तुमच्यासोबत होतं का रे, की तुम्ही घरातनं बाहेर पडले आणि बिनधास्तपणे कुठेही पाणी पिऊ शकतात?
आम्ही तर आमच्याकडे लहानपणी पाणपोया असायच्या. आम्ही त्या पाणपोयामध्ये बिनधास्त पाणी प्याय आहेत, पण त्या कॉन्फिडन्सने लोकं पाणी पितात का?
हो, हो, हो. आज आज देखील आहेत सर बऱ्याच ठिकाणी. नाही पीत.
अगदी हॉटेलमध्ये, ज्या हॉटेलमध्ये ते जेवायला जातात, त्या ठिकाणी ते पाण्याची त्यांनी उपलब्ध केलेली पाणी पित नाहीत.
हो. हो.
पण ते पाणीच वापरून ते स्वयंपाक केलेला असतो.
तिथे त्यांचा बिझनेस पण वाढतात सर.
नाही, नाही. तेच म्हणतोय मी तुला. तर तू ज्या पदावर आता आहेस, तर असे मुद्दे घेऊन तू त्यात ते मांडणार आहेस का?
Yes sir. हो, नक्की. सर मला जर आता आता मी काही दिवसामध्ये आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी जिल्ह्याच्या समस्या तर पहिल्या आधी विद्यार्थ्यांना भेटेलच.
हं. हं. हं.
प्रत्येक विद्यालयामध्ये जाणारच आहे.
हं.
तसा मी दौरा करणारच आहे.
अच्छा.
प्रत्येकाचे विषय आता तुम्ही ज्या पद्धतीने विषय मांडला सर, हा खूप महत्त्वाचा विषय आहे.
हं.
मी नक्कीच हा विषय मी तिथे मांडेलच.
हं.
तो काही विषय नाही आहे. पण सर प्रत्येकाच्या विद्यार्थ्यांना तर मी फिरणारच आहे.
बरं. हं.
तर प्रश्न ऑटोमॅटिक कळणार आहेत. फिरल्याशिवाय प्रश्न कळतच नाही.
अच्छा, हां, पण तू ज्या फील्डमध्ये आहेस, तू आता एज्युकेशन फील्डमध्ये आहेस, तू लॉ करतोयस, तर त्यामुळे साहजिकच तुझ्याकडे ते विषय असतीलच.
हो.
म्हणजे मी सांगण्याची गरज नाही आहे.
हो. हो, हो.
अगदी शि शिक्षणाचा विषय असेल, खाजगी शिक्षण असेल, शासकीय शिक्षण असेल, हे मुद्दे घेऊनच तुला बाहेर जावं लागणार आहे.
आता हो. हो. हो.
आणि आज तू जर आपलं बजेट बघितलं असेल, केंद्राचं बजेट बघितलं असेल किंवा आपल्या राज्याचं बजेट बघितलं असेल, तर त्या ठिकाणी एज्युकेशनसाठी किती पैसा खर्च केला जातो, किती पर्सेंटेजमध्ये, माझ्या मते सरासरी झिरो पॉईंट झिरोच्या टक्केवारीमध्ये त्या ठिकाणी तो बजेट दिलं जातं.
हं.
तर तू हे मुद्दे त्या ठिकाणी मांडशील, म्हणजे तुझ्या समजा बहात्तर लोकांच्या त्या मंत्रालयामध्ये तू हे जेव्हा ते मुद्दे मांडशील, तेव्हा त्यांना जाणीव होईल की हा काहीतरी वेगळ्या दृष्टीनं हे मांडतोय.
हो. हो. हो.
तर मग हे तुझ्याकडे आहेत का विषय आता अशा प्रकारचे?
हो सर, बरेचसे प्रश्न माझ्याकडे आहेत ना.
हं.
आता फक्त संधी आता नागपूरच्या अधिवेशनात भर भरणारच आहे.
अच्छा.
तिथे हा जो आपण मिनरल वॉटरचा विषय काढला सर, हा खूप महत्त्वाचा आहे.
हं. हं.
हा तर विषय मी मांडणारच आहे, पण त्याला एक संलग्न लावून दुसरा प्रश्न पण आहे. ते बरेचसे मी तिथे मांडणार आहे.
हां, हां. अच्छा.
माझ्याकडे ऑलरेडी प्रश्नांचे खूप
म्हणजे मला मला कल्पना आहे, कारण की तू जिल्हा पालकमंत्रीपद तुझ्याकडे आहे आणि पण मला एक सांग ना, की यावेळेस तुला अजून कोण-कोण भेटलं?
हां. अ, सर त्याच्यानंतर आम्हाला ब्रिजेश सिंग म्हणून आहेत.
हं.
ते सायबर म्हणजे स्टेटला ते सायबर सुरक्षात आहेत, अधिकारी आहेत ते.
हं. अच्छा.
त्यांनी सांगितलं की सायबरमध्ये कोणत्या पद्धतीने सायबर होतात, काय होतात. मी त्यांना एक प्रश्न विचारला होता, की सर म्हटलं अ, सायबरमध्ये सर म्हटलं क्राईम तर खूप होत आहे.
हं. अच्छा. हां. बरं. हं.
इथे डॉक्टर लोकं, बिझनेसमॅन लोकं, चांगले अ, शिकलेले, पी एच डी झालेले, सामान्य व्यक्ती, अभिनेता, हे सर्व म्हणजे ठगले जातात.
हं.
म्हणजे त्यांना लुबाडलं जातं.
बरोबर. हं, हं.
तरी देखील या गोष्टी थांबत नाही आहेत.
हं, हं.
तर आपण भारत कुठे मागे आहेत का या गोष्टीमध्ये?
हं.
मी सहज प्रश्न त्यांना कॉमन जनरिक प्रश्न विचारला. ते म्हटलं की आपला भारत म्हणजे अजून तितका विकसित नाही आहे, सायबरपर्यंत इतका खेटू शकत नाही आहे.
हं, हं.
सायबरचा विषय म्हटला की म्हणे जो आपला जो यंग आता जी पिढी आहे म्हणे, ही काय करू शकते सायबरनं सांगू शकत नाही.
हं. हं.
पण सावध बाळगणे खूप गरजेची आहे म्हणे.
अच्छा.
याच्यामध्ये जर डॉक्टर लोकं, मोठमोठे लोकं जर ठगत असेल तर सामान्य व्यक्तीचं काय?
हं. हं.
सामान्य तर सहज ठगला जातो.
अच्छा.
सहज ऑनलाईनमध्ये त्यांना कोणी म्हटलं की अ, फोनपे, Google पेमधून पैसे सहज ट्रान्झॅक्शन होतात, ते कळत नाही.
हं. बरोबर.
त्याच्यावरून त्यांनी बरेचसे मला प्रश्नाचं उत्तर दिलं सर तिथे.
म्हणजे तुझं तुझं असं म्हणणं आहे की आता एज्युकेशन सिस्टममध्ये गॅजेट नेमके कसे हाताळावे याच्यासाठी पण पाठ्यक्रम असला पाहिजे.
हं. असला पाहिजे. हो.
तशी मुभा पुढच्या पिढीसाठी फायदेशीर असेल.
फायदेशीर असणार.
अच्छा. यासोबत तुला कोण भेटलं त्या ठिकाणी?
त्याच्यानंतर सर आम्हाला भेटले होते मराठी चित्रपटचे अभिनेत्री भेटले होतात.
हं.
वर्षा अ, उसगावकर म्हणून.
अच्छा.
अ, त्यांनी एक सांगितलं सर तिथे म्हणजे आता पॉलिटिशियन बी मिळाले, त्याच्यानंतर अधिकारी पण मिळाले.
हं.
आता चित्रपटमधले मराठी एकदम अभिनेते खूप बेस्ट आहेत, म्हणजे अभिनेत्री आहेत त्या.
का? हं, हं. हं.
त्यांनी एक सांगितलं सर, की महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपट जितकं पाहिजे त्या लेव्हलला नाही आहे.
हं. अच्छा.
म्हणजे एक थिंकिंग महाराष्ट्रामध्ये विकसित पाहिजे ना सर, ते महाराष्ट्राच्या बाहेर तो पैसा जायला नको.
हं.
जो आता समजा एक तिकीट निघतं.
रेव्हेन्यू जनरेट झाला पाहिजे. हं.
हां, आता सामान्य व्यक्ती तिकीट सहज ओपन करतं.
हं.
तर तिकिटाचा आपण महाराष्ट्रामध्ये विकसित जाण्यासाठी मा मराठी चित्रपट खूप महत्त्वाचा आहे.
हां, हां.
त्यांनी मराठी चित्रपट भर दिला. त्यांच्या अनुषंगाने तो बरोबर आहे.
अच्छा. पण मला मला एक सांग ना, त्यांनी सांगितला तो मुद्दा एकदम परफेक्ट आहे. पण सैराटसारखी मूव्ही जी तिकीट गल्ल्यावर लोकांच्या गर्दीने तुफान माजवते, त्या ठिकाणी विषय, त्यातला एंटरटेनमेंटचा सेगमेंट, गाणी या सगळ्या गोष्टींकडे पुरेपूर लक्ष त्या दिग्दर्शकाने दिलं, त्यामुळे तो यशस्वी झाला.
हां. हो. हो, हो.
मग अशाच प्रकारचे तोडीस तोड असे जर चित्रपट निर्माण झाले की ज्यातनं सामाजिक संदेश दिला जात असेल, मनोरंजन केलं जात असेल, तर साहजिकच कुठलाही चित्रपट चालतो.
बरोबर.
पण त्या प्रकारचा मसाला त्या चित्रपटामध्ये नसेल, तर मग आपण विनाकारण असा आक्षेप घेत असू, असं वाटत नाही का तुला मग?
आता सर अ, चित्रपटात दृष्टिकोन बघितलं सर, त्याच्यामध्ये सर्वच चित्रपट असं फेमस नाही होत ना.
हं.
तर आज पण जर बघितलं चित्रपट म सैराट पिक्चरमधले झाड आपण बघितलंच असणार.
हं.
ते झाडचं अजूनसुद्धा लोकं तिथे फोटो काढतात.
हां, तिथे जातात बरोबर आहे. हं, हं.
तिथे जातात. मग त्याच्यावरून जे आजूबाजूचे एरिया आहे, तेवढाच विकसित होतो ना सर.
हं. तो पर्यटनासाठी वि वि विकसित होतो.
तेवढं पर्यटन स्थळ ओपन झालं.
हं.
मग तसेच असे फेमस होत गेले, तर मग महाराष्ट्रात बाहेर जायची गरजच नाही.
पण मग ती असं म्हणतात ना, जशी दृष्टी तशी सृष्टी.
हो.
ती दृष्टी ज्याच्याकडे असेल त्याच्याकडे ती सृष्टी निर्माणच होईल.
बरोबर.
पण ज्याच्याकडे नाहीच आहे ते मग त्यात उणिवा शोधत राहतात.
हो.
असं तुला वाटत नाही का मग?
आता दृष्टिकोन सर प्रत्येकाचा वेगवेगळा थिंकिंग चालतो सर.
अच्छा.
त्याच्यात तर मी अ, जास्त
पण मला एक सांग ना, आता ते ठीक आहे. तू या प्रकारे जे काम करतोयस आणि ज्यातनं तू आता वेगवेगळे विषय घेऊन तुझ्या विद्यार्थी मित्रांसोबत मित्रांसोबत तू जाणार आहेस.
Yes sir.
पण मग हा जो पाया तुझा रोवला गेला, तू पाचोरा शहरात अ, ग्रामीण भागच आहे त्याच ठिकाणी आणि अशा ठिकाणी तू मग वक्तृत्व स्पर्धेत जेव्हा भाग घेतला असशील घेतला असशीलच ना?
Yes sir. हो. हो सर, हो.
मग तो अनुभव मला ऐकायचा आहे, की पहिल्यांदा जेव्हा तू वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला तो अनुभव सांग.
अ, सर मी पाचोरा शहरामध्ये एस एस मंदिर आपलं एम एम कॉलेज म्हणून आहे.
हं.
मी तिथे अकरावी ते बारावीमध्ये होतो.
हं.
कॉमर्सला होतो. त्या कॉलेजमध्ये आता तिथं स्पर्धा झाली होती.
हं.
ती फक्त स्टेजवर डेअरिंग खूप महत्त्वाची होती.
अच्छा.
ते बोलण्याचीच संधी ती मिळेल ते माहिती नाही, पण स्टेजवर जाणं खूप महत्त्वाचं होतं.
हं.
ते वाटलंच नव्हतं की मी स्टेजवर कधी जाईल. सर सर्वप्रथम मी माईक हातात घेतला ना, त्यावेळेस माझे पाय थरथर करत होते.
हं. अच्छा. हां, हां.
जी डेअरिंग अ, एकदम म्हणजे बोललो तर काहीच नाही.
हं.
तिथून सुरुवात माझी तिथून स्टार्ट झाली, की मी स्टेजवर जाऊन उभं राहणं, सर्वांना नमस्कार करणं ती खूप मोठी गोष्ट.
अच्छा.
तेवढा दोन सेंटेन्स यूज केले सर मी.
हां, हां.
त्यानंतर ती स्टेज स्टेज डेअरिंग मला मिळाली सर.
हं.
ती आज देखील मला एकदम अनुभवते. मला आजसुद्धा आठवते, की मी पहिला दिवस तो माझा कसा होता.
बरोबर. हं. बरं, कुठल्या विषयावर तू बोलण्यासाठी उभा राहिला होतास?
अ, सर तो एक अ, शिक्षणाविषयी होता.
अच्छा.
विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं तरी कसं घेतलं पाहिजे?
अच्छा.
असं स अ, म्हणजे आमच्याच अ, कॉलेजमध्ये सहज कॉलेज मित्रांमध्ये तो सर लोकांनी अ, उत्पन्न करून दिलेला होता, तयार करून दिला होता, की तुम्हाला या विषयावर बोलायचं आहे.
हं. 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 बरं. हं.
तर मी सहज बोलून टाकलं होतं.
हं.
गुतत-गुतत का असेना सर, बोलून टाकलं होतं.
<chuckles> हां.
आपल्या एकदम मरमड भाषेमध्ये असते सर ती, लहरी भाषा असते, की तिच्यामध्ये काहीच गाळणी गायली जात नाही.
अच्छा. हं.
जी ओठात आली ती बोलून टाकायची.
बरोबर. हं.
मागचा पुढचा विचार नाही करायचा.
अच्छा.
असा केला होता.
हां.
मग तिथून ती सुरुवात झाली सर माझी बोलण्याची पद्धत तिथून आणि आता इथे आल्यानंतर तर एकदम बेस्ट.
नाही. बरं, आता आमच्या श्रोत्यांना, जे आमच्या श्रोते आहेत, त्याच्यामध्ये काही विद्यार्थी पण आहेत, त्यांना तू जाता-जाता काय सांगशील?
आता सर त्यांच्यासाठी मेसेज असाच राहील, की युवकाने पुढे यायला पाहिजे.
हं.
विद्यार्थी का असेना, कोणत्याही माध्यमातून, कोणत्याही आपल्या शहरामध्ये, आपल्या ग्रामीण भागामध्ये अशी काही घटना किंवा असं काही कृत्य होते, सामान्य व्यक्तींवरती सामान्य व्यक्ती आवाज उचलू शकत नाही, तिथे विद्यार्थ्यांनी पुढे यायला पाहिजे.
हं. हं, हं.
ती कोणती का असेना.
अच्छा. हं, हं.
की समाजामध्ये ती सर कसं आहे ना, आपण आपल्या घरामध्ये असतो.
हं, हं.
घरामधली गोष्ट जर आपल्या वडिलांचे प्रमुख असतात, म्हणजे वडील झाले ना प्रमुख.
हं.
जोपर्यंत त्यांना कळत नाही तोपर्यंत ते घरामध्ये दुरुस्ती करणार नाही.
हं, हं.
तसंच घरामध्ये आपण एक शब्द आपल्या वडिलांना बोललो, की तेव्हाच ते पुढे घेतात आणि ते कामं पुरे करतात.
बरोबर. म्हणजे घरामध्ये कम्युनिकेशन असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
पण तो जनरेशन गॅप जो असतो, तो त्यातनं निघाला पाहिजे.
तसंच हो. निघाला पाहिजे.
हं.
म्हणून युवकाने जोपर्यंत आवाज उचलत नाही, तोपर्यंत अदर लोकांना कळत नाही, तोपर्यंत त्या गोष्टी होणारच नाही.
बरोबर. म्हणजे बाबा आमटे जसं म्हणतात, की मी माझ्या हिस्साचा जो कचरा आहे, तो मी स्वच्छ करेल.
हां, स्वच्छ करेल.
मला देशाची गरज नाही आहे. मी माझा कचरा स्वच्छ करतो, ऑटोमॅटिकली देश स्वच्छ होईल.
देशाची गरज नाही. मी स्वतः मी स्वतः पुढे येईल तर ऑटोमॅटिक स्वच्छ होईल ना.
हं.
मी स्वतः पुढे घेणार नाही तोपर्यंत होणारच नाही.
अरे वाह! खरंच खूप सुंदर विचार आहेत. श्रोतेहो, आपल्यासोबत होते ईश्वरजी मांडोळे आणि ते ज्या पद्धतीनं ॲग्रेसिव्ह भूमिका घेत विद्यार्थी दशेमध्ये असलेले महत्त्वपूर्ण निर्णय ते आता इनच्या माध्यमातून आपल्या शॅडो मंत्रालयामध्ये मांडणार आहेत. त्यांना आपण त्यांच्या भविष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. ईश्वर, खरंच तुझे खूप आभार.
Thank you sir.
धन्यवाद.
Thank you sir.